आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. सांगली मिरज कुपवाडच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी कटिबद्ध, उपमुख्यमंत्री अजित पवार. मिरजेत राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी जाहीर सभा संपन्न. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या भव्य जाहीर सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शहराच्या सर्वांगीण समतोल आणि सर्वसमावेशक विकासाचा स्पष्ट आराखडा मांडला. जाती धर्माच्या राजकारणातून विकास होत नाही. शिव, शाहू, फुले, आंबेडकर या सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन जाणे हीच राष्ट्रवादीची भूमिका आहे, असे ठाम प्रतिपादन त्यांनी केले. सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादीने दिले आहे. अनुभवी, तरुण, शिक्षित तसेच ज्येष्ठ अशा सर्वसामान्य जनतेत मिसळून काम करणाऱ्या उमेदवारांना संधी दिली असल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केले. काही इच्छुकांना थांबावे लागले असले तरी भविष्यात त्यांनी संघटनात्मक व प्रशासकीय जबाबदाऱ्या देण्यात येतील, असे आश्वासन त्यांनी दिले. आरोग्य, पाणी, पायाभूत सुविधा प्राधान्यक्रमावर सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय तसेच मिरज परिसरातील आरोग्य सेवांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर करण्यात आला असून अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याचा सरकारचा मानस असल्याचे त्यांनी सांगितले. शहराला दररोज शुद्ध पाणीपुरवठा, मजबूत ड्रेनेज व्यवस्था, रस्त्याचे सुदृढीकरण, वाहतूक कोंडीवर उपाय आणि स्वच्छता या मुद्द्यांना प्राधान्य दिले जाईल. अल्पसंख्याक व मागासवर्गीय घटकांसाठी ठोस निर्णय. अल्पसंख्याक, ओबीसी, भटक्या विमुक्त आदिवासी समाजासाठी स्वतंत्र योजनाद्वारे आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक सक्षमीकरण केले जाईल. निवडणुका संपल्यानंतर अल्पसंख्याक प्रतिनिधींसोबत मुंबईत स्वतंत्र बैठक घेऊन आवश्यक निर्णय घेतले जातील, अशी घोषणाही त्यांनी केली. पर्यावरण, क्रीडा, बाजारपेठांचा विकास, हरित शहरासाठी वृक्षारोपण, प्रदूषणमुक्त वातावरण, आधुनिक क्रीडांगणे, भाजीपाला विक्रेत्यांसाठी नियोजनबद्ध सुसज्ज भाजी मार्केट आणि बाजार समित्यांचे आधुनिकीकरण करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. सांगली मिरज कुपवाडचा कायापालट कसा करतो हे दाखवण्याची संधी आम्हाला द्या, असे आवाहन करत अजित पवार यांनी भाषणाचा समारोप केला. सभेच्या सुरुवातीला उपस्थितांचे स्वागत शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांनी केले. तसेच विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी सुद्धा शहराच्या विकासासाठी आपले विचार मांडले. आमदार इद्रिस नायकवडी व प्राध्यापक जगदाळे यांनी अजितदादांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी साताऱ्याचे आमदार व मंत्री मकरंद पाटील, माजी आमदार अजितराव घोरपडे, माजी आमदार राजेंद्र देशमुख, माजी आमदार शिवाजीराव नाईक, माजी आमदार विलासराव जगताप, माजी महापौर किशोर जामदार, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, जमील बागवान, शरद जाधव, विष्णू माने व सांगली मिरजेतील राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार उपस्थित होते. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आठवत आहे, मी लहानपणी ज्यावेळेस बघायचो त्यावेळेस अनेक लोक वेगवेगळ्या भागातले सांगलीच्या मिरज हॉस्पिटलला जायचे. आमच्या बारामतीचे डॉक्टर कोल्हटकर हे इथले हॉस्पिटल, रजनीकांत कोल्हटकर मला आठवत आहे, हे ह्या मिरज हॉस्पिटलला होते. जुन्या लोकांना कदाचित आठवत असेल. आणि त्यांचे आमच्या चुलत्यांचे फार जवळचे संबंध होते. हे मिरज शहरातील वेलनेस हॉस्पिटल, ज्याला मिशन हॉस्पिटलच्या नावाने ओळखलं जायचं, हे अनेक वर्षापासून बंद आहे. वास्तविक ह्या हॉस्पिटलसाठी जर गोरगरिबांच्यावर उपचार करण्याचं काम हे हॉस्पिटल करत होतं, आज माझ्या कोल्हापूर असेल, माझा सांगली असेल, माझा रत्नागिरी असेल किंवा इकडचा माझा सोलापूरचा भाग असेल, या वेगवेगळ्या भागातले लोक इथे यायचे. आता आपल्या भागातले बरेच लोक बेळगावला कोऱ्यांचं हॉस्पिटल आहे, प्रभाकर कोऱ्यांचं, तिथं मी पण गेलेलो आहे. मागे ते आमच्या बरोबर खासदार होते आणि तिकडे लोक जातात. शेवटी लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे ना बाबांनो, असं कसं चालेल? आणि ते आरोग्य चांगलं ठेवण्याची जबाबदारी महानगरपालिकेची आहे, सरकारची आहे. सरकार म्हणून आम्ही कुठं कमी पडणार नाही. पण माझी तुम्हाला विनंती आहे, मी आज तुम्हाला सांगतो की हे हॉस्पिटल सुरू करण्याच्या करता वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री आपले हसन मुश्रीफ आहेत, आपल्याच कोल्हापूरचे आहेत, आपल्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, आणि त्यामुळं त्यांना देखील मी त्या पद्धतीनं सूचना करेल. माझे बाकीचे पण सगळे सहकारी त्या बाबतीमध्ये लक्ष त्या ठिकाणी घालतील आणि अशा पद्धतीनं आपल्याला त्याच्यातला मार्ग काढता येईल. पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगलीचं हे या संस्थेच्या परिसरातील विविध कामं ही झाली पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह इद्रिस नायकवडींचा होता, पद्माकर जगदाळेंचा होता, इतर आमच्या सगळ्या आजी माजी पदाधिकाऱ्यांचा होता, माजी महापौरांचा होता, माजी नगरसेवकांचा होता. आणि त्याच्यातून मधल्या काळामध्ये एक दोन महिन्यापूर्वी जवळपास 14,87,57,779 रुपयाचा निधी आपण त्याच्याकरता मंजूर केला. मित्रांनो, आम्ही कामाची माणसं आहोत, आम्ही शब्दाचे पक्के आहोत. जो शब्द महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही देतो तो शब्द आम्ही पार पाडतो. आणि त्याच्यामुळं इथं आपल्याला हे जुनं हॉस्पिटल, त्याच्यामध्ये काही नवीन उपकरणं आपल्याला घ्यावी लागतील, काही सुधारणा आपल्याला कराव्या लागतील, त्या आपल्याला करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही सर्वे करू आणि त्याचा उपयोग माझ्या मिरजेतल्याही लोकांना होईल, कुपवाडच्याही होईल आणि आजूबाजूच्या सांगली आणि इतर परिसरातल्या लोकांना देखील होईल. माझ्या मिरज शहरामध्ये प्रभाग क्रमांक 3 आणि 4 मध्ये ख्रिश्चन समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे आणि या समाजाच्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक प्रश्नांच्या निराकरणाच्या करता काय आपल्याला करता येईल, त्यामध्ये आपल्याला कुठले महत्त्वाचे निर्णय घेता येतील. मित्रांनो, मी का सांगतोय, आज सरकारमध्ये मी अर्थमंत्री आणि नियोजन मंत्री म्हणून काम करतोय. 8-8.5 लाख कोटीचं बजेट आपल्या राज्यातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत राहत असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या करता आम्ही देत असतो. त्याच्यात आता अल्पसंख्याक विभाग आहे, अवकाफ विभाग आहे. तो अल्पसंख्याक विभाग आता काही राजकीय घडामोडी घडल्या त्यामध्ये तो माझ्याकडे आलेला आहे. आज मी त्या खात्याचा मंत्री आहे. त्यामध्ये माझा मुस्लिम समाज मोडतो, जैन समाज मोडतो, पारसी, बौद्ध, ख्रिश्चन, शीख हे सगळा समाज अल्पसंख्याक विभागामध्ये मोडतो. जसं इतर मागासवर्गीय समाजामध्ये अनेक जातीचे लोक त्याच्यामध्ये मोडतात, सर्वसाधारणमध्ये अनेक जण मोडतात, भटक्या एनटीमध्ये अनेक जण जाती त्याच्यामध्ये मोडतात, तसं हे अल्पसंख्याक आहे. नेमकं ते खातं माझ्याकडे आलेलं असल्यामुळं अर्थमंत्री म्हणून त्या खात्याला कसा अधिकचा निधी देता येईल हे उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये मी जरूर बघेन. त्याबद्दल आपण अजिबात त्या ठिकाणी काळजी करू नका. आणि ह्या समाजाच्या अल्पसंख्याक विभागामध्ये जे जे जाती येतात त्यांच्या प्रतिनिधींना उद्याच्या निवडणुका संपल्यानंतर मी मुंबईमध्ये मिटिंग घेणार आहे आणि त्यांना बोलवणार आहे, त्याच्यातल्या काही आमदारांना पण बोलवणार आहे. आणि बाबा कुठले निर्णय आपल्याला घेणं गरजेचं आहे, कुठं अडचणी येतात, कुठं समस्या उद्भवतात, दैनंदिन जीवनामध्ये ह्या वेगवेगळ्या अल्पसंख्याक विभागामध्ये मोडणाऱ्या समाजातल्या घटकाला काय अजून दिलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं देण्याचं काम आपण करू. जसं आपण ओबीसीच्या करता महाज्योती काढलं, सर्वसाधारण समाजाच्या करता सारथी काढलं, माझ्या मागासवर्गीय समाजाच्या करता बार्टी काढलं, माझ्या आदिवासी समाजाच्या करता आरटी काढलं, अशा वेगवेगळ्या घटकांच्या करता वेगवेगळ्या संस्था काढल्या. मध्ये मला काही माझ्या अल्पसंख्याक समाजाचे लोक मागणी करायचे की आम्ही पण समाजातला घटक आहोत, आम्ही पण भारतात राहतो, महाराष्ट्रात राहतो, आम्हाला पण त्या ठिकाणी विचार झाला पाहिजे. आणि म्हणून त्यांच्याकरता पण मार्टी काढलं. त्याही बद्दल वेगवेगळ्या आपण कार्यालय थाटलेली आहे. अजून काही कार्यालय वेगवेगळ्या भागात करायची, ती पण लवकरच करण्याच्या करता मी.